शेतकरी बांधवांनो, बऱ्याच ठिकाणी आपण पाहतोय, आता आम्ही सुद्धा बऱ्याच ठिकाणी निरीक्षणं घेतले, बीड जिल्हा असेल, उस्मानाबाद जिल्हा असेल, लातूर असेल किंवा परभणी असेल, तर या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी असं आहे की पाडेगाव संशोधन केंद्राच्या माध्यमातून मूलभूत बेणं जे आहे ते शेतकऱ्यांनी आणलेलं आणि ते मूलभूत बेणं लागवड केलेली असेल किंवा त्या मूलभूत बेण्यापासून तयार झालेला काही फाउंडेशन बेणं असेल आणि ते पुढं लागवड केल्याच्या नंतर मुख्यतः 15012 आणि त्याच्यानंतर त्याच्या खालोखाल जे आहे ते 13007 आणि त्याच्या खालोखाल जे आहे ते 15006, ह्या तिन्ही व्हरायटीमध्ये जे आहे ते गवताळवाडीचा प्रॉब्लेम जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते आम्हाला जो आहे तो दिसलेला आहे. तर ही गवताळवाढ जी आहे ते येते कशी किंवा त्याचं पुढं जे आहे ते मल्टिप्लिकेशन कसं होतं किंवा ते पुढं त्याच्यामुळं आपल्या ऊसाचं नुकसान होऊ नये त्याच्यामुळं काय काळजी घेतली पाहिजे, तर ती माहिती जी आहे ती थोडी असं आपण जे आहे ते समजून घेणार आहे. इथं आमची पूर्ण 21 शुगर्स युनिट क्रमांक 2ची पूर्ण टीम इथं फील्ड स्टाफ आहे. आमचे ऊस पुरवठा अधिकारी साहेब आहेत, त्याचप्रमाणे आमचे मुख्य शेतकी अधिकारी साहेब आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला मार्गदर्शनासाठी इथं वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे ऊस पायदासकार आदरणीय डॉक्टर रेपाळे साहेबसुद्धा आहेत. तर साहेब, काय सांगाल गवताळवाडीच्या बाबतीत शेतकऱ्यांनी काय आणि कशा पद्धतीनं जे आहे ते काळजी घेतली पाहिजे आणि ही गवताळवाढ कशा पद्धतीने येते?
शेतकरी बंधूंनो, हे जे बेट दिसतंय हे साहेबांनी सांगितलं तसं हे गवताळवाडीचं बेट आहे. आपल्या सगळ्यांना लगेच लक्षात येतं, कारण ह्याच्यामध्ये आपल्याला लक्षात येतं की ह्याचे ऊस तयार न होता पिवळ्या रंगाचे सगळे पानं आपल्याला ह्याच्यामध्ये छोटे छोटे फुटवे आलेले दिसतात आणि ह्याच्यावरून आपण ओळखू शकतो की हे गवताळवाडीचं बेट आहे. आणि याचा मुख्य प्रसार जो आहे हा फक्त बेण्यामार्फत होतो. बेण्यामार्फत होत असल्याकारणाने शेतकरी बांधवांनी नेहमी जे आपले फाउंडेशन सीड प्लॉट असतील किंवा त्याच्यानंतरचे जे सर्टिफाईड सीड प्लॉट असतील अशा प्लॉटमधनंच बेणं नेऊन लागवड केली पाहिजे. आणि लागवड करण्यापूर्वी त्याला बाविस्टीन आणि जे कीटकनाशक असेल त्याची बेणे प्रक्रिया करूनच आपण लागवड केली पाहिजे. तरीसुद्धा हा फायटोप्लाझ्मा नावाच्या विषाणूपासनं हा रोग होत असल्याने हा आपल्याला बेणे प्रक्रिया करूनसुद्धा तो म्हणावा तेवढा आटोक्यात आणता येत नाही. त्याच्यामुळे आपल्याला हे चांगल्या प्रतीचं बेणंच लावणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि हे जर टाळायचं असेल तर आपण ज्यावेळेस लागवडी करतो त्यावेळेस सगळ्यात महत्त्वाची काळजी, आपल्या हातात जो कोयता असतो, आपण सरसकट आपण हाच कोयता ह्या बेटाला काढण्यासाठी वापरतो, तोच कोयता आपण बेणं काढण्यासाठी ह्या ऊसाला जर वापरला तर निश्चितपणे ह्याचे जे विषाणू आहेत ते ह्या ऊसामार्फत पुढच्या पिढीमध्ये जातात आणि मग आपल्याला एक वर्ष जरी गावताळवाढ त्या प्लॉटमध्ये नाही दिसली तर त्याच्या पुढच्या वर्षीच्या प्लॉटमध्ये निश्चितपणे ती गावताळवाढीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसतो. म्हणून आपल्याला इथं कसल्याही प्रकारचा कोयता न वापरता आपल्याला सरळ कुदळीच्या साह्याने अशी सगळे बेटं प्लॉटमधनं काढून लांब टाकायचे आहेत. तर
काढून घ्या. तर शेतकरी बांधवांनो, जसं या पद्धतीनं आपण हे प्रात्यक्षिक दाखवतोय, तर या बेटाची अपेक्षा न करता जसं इथं कुदळीच्या साह्यानं अख्खं बेट जे आहे ते हे काढून घेतलेलं आहे, तर अशा पद्धतीने हे काढायचं आहे आणि हे पूर्णपणे आपल्याला जाळून जे आहे ते नष्ट करायचं आहे. साहेब, आता आणखीन ह्याचे एक विषय होता की नर्सरी चालकांनी काही काळजी जी आहे ते घेणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं जे आहे जसं आम्ही आपल्या लोणारवाडीच्या म्हणजे फार्मवर पण आम्ही पाहिलं की तिथं बेणे प्रक्रिया जी आहे ते 50 डिग्री सेल्सिअसला जे आहे ते आपण तिथं हॉट ट्रीटमेंट त्याला देतो. तर नर्सरी चालकांसाठी काय अशा प्रकारचं काही किंवा कोइंबतूर संशोधन केंद्र किंवा त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल, त्याच्यात काय होऊ शकतं किंवा कारखान्यांना काय आवाहन कराल, अशा पद्धतीनं नर्सरी चालकांना आपण काही सुविधा उपलब्ध करून दिल्या पाहिजेत काय?
संशोधन केंद्रावर जे आपण मूलभूत बेणं प्लॉट करण्याच्या पूर्वी जे आपल्याकडं बेणं असतं त्याला केंद्रिक बेणं म्हणतात, की ज्याला इंग्रजीमध्ये न्यूक्लियस सीड म्हणतात. त्या सगळ्या न्यूक्लियस सीड प्लॉटचं आपण MHAT moist hot air treatment त्याला आपण एका मोठ्या मशीनमध्ये घालून त्याला गरम बाष्प ची उष्ण हवा देतो.
प्रक्रिया करतो,
ते जवळपास दिल्यानंतर ते आपण त्याचे रोपं करून मग ते शेतामध्ये लावतो आणि मग ते बेणं आपण नर्सरी चालकांना किंवा कारखान्यांना ब्रीडर सीड प्लॉट म्हणून आपण देत असतो. तर त्याच्यामध्ये शक्यतो असा रोग पुढं येत नाही. परंतु नर्सरी चालकांना जर आपल्याला अवेअरनेस वाढवायचा असेल आणि त्याच्यामध्ये जर आपल्या भागामध्ये यायचं नसेल तर आता ऊस प्रजनन संस्था कोइंबतूर यांच्यामार्फत एक मशीन त्यांनी तयार केलेलं आहे. पहिलं पण एक मशीन आहे की त्याच्यामध्ये आपण सीड ट्रीटमेंट करू शकतो, त्याच्यामध्ये एअर प्रेशरवर, की त्याच्यामध्ये आपण काणीसारखा रोग आपण म्हणजे बेण्यातनं येणारे रोग त्याच्यातनं येत नाही.
त्याचे स्पोर्स मारू शकतो,
परंतु आता नवीन मशीनमध्ये त्यांनी जसं मी सांगितलं की त्याला <clears throat> गरम पाण्याचं बाष्प उष्ण कशी प्रक्रिया करता येईल त्याचं सुद्धा मशीन त्यांनी डेव्हलप केलेलं आहे. त्याची किंमत फार नाही आहे. तर अशा पद्धतीने सुद्धा ते मशीन्स उपलब्ध करून नर्सरीवाल्यांनी जर त्याचा प्रसार केला त्या पद्धतीने ट्रीटमेंट करून, तर आपल्या भागातलं जे बेण्याद्वारे पसरणारा जो रोग आहे मुख्यत्वे करून गवताळ वाढ, तो आपण आटोक्यात आणू शकतो. धन्यवाद.
तर शेतकरी बांधवांनो, हे पाहू शकता अशा पद्धतीने जे आहे ते हे गवताळवाडीचे बेट जे आहे ते आपण काढून नष्ट करणं अत्यंत आवश्यक आहे. जसं हे घेऊन जाते, उचलून घेऊन जा राजा, ती प्लास्टिकच्या पोत्यात भरून, प्लास्टिकचं पोतं आणले त्याच्यात भरून घेऊन जा.